आज मी आपल्याला छायाच कुक टाईममध्ये गव्हाचं पीठ वापरून vanilla icecream कसं बनवायचं ते दाखवणार आहे आणि तेही कुठलंही महागाचं क्रीम किंवा पावडर न वापरता अगदी सिंपल जे आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून हे Paushtik vanilla icecream तयार करणार आहे. आहे ना मजेदार रेसिपी? चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी छाया, छायाच कुक टाईममध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मार्केटसारखं Creamy vanilla icecream बनवायला सर्वप्रथम ठेवा गॅसवर कढई. इथे मी घेत आहे अर्धा लिटर म्हशीचं दूध. दुधामध्ये पाणी अजिबात ॲड करू नका. दूध मीडियम फ्लेमवर सतत हलवत राहून एक उकळी येऊ द्यायची. आज आपण icecream फक्त आणि फक्त दुधापासूनच बनवणार आहोत. त्यामध्ये आपण cream, condense milk, custard powder वगैरे महागाचे जिन्नस अजिबात वापरणार नाही. दूध उकळत असताना त्यातलं 2 चमचे दूध एका वाटीत बाजूला काढून ठेवा. याचा वापर आपण नंतर करणार आहोत. दुधाला एक उकळी आलेली आहे. आता फ्लेमला लो करून दुधाला 5-6 मिनटं असंच शिजवत राहा, त्यामुळे दूध घट्ट होईल. आता थोडंसं दूध बाजूला काढून ठेवलं होतं ना, त्यात मी टाकणार आहे 2 चमचे गव्हाचं पीठ. रोज आपण चपातीला पीठ वापरतो अगदी तेच गव्हाचं पीठ दुधामध्ये छान मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला गव्हाचं पीठ घालायचं नसेल तर या ठिकाणी तुम्ही कॉर्नस्टार्च किंवा कॉर्नफ्लॉवर पण ॲड करू शकता. आता 5-6 मिनटं झालेली आहेत आणि दूधही छान घट्ट झालेलं आहे. आता पॅनच्या बाजूला साय लागेल ती दुधामध्ये मिक्स करत राहा, यानेच आपल्या आईस्क्रीमचा क्रीमीनेस वाढणार आहे. आता दूध बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. या स्टेजला मी घालणार आहे 3 मोठे चमचे साखर. कपने म्हणाल तर पाव कप. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. साखर दुधामध्ये छान विरघळून घ्यायची. आता लो फ्लेमवरच जे आपण दुधामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून ठेवलं होतं ना, हळूहळू ॲड करत मिक्स करत राहायचं आहे. 2-3 मिनटं अजून शिजवायचं आहे, त्यामुळे अजूनच दूध घट्ट होईल आणि दुधामध्ये गव्हाचं पीठ छान मिक्स होईल. गव्हाच्या पिठामुळे दुधाला छान घट्टपणा येतो, त्यामुळे मार्केटमध्ये मिळणारं कुठलंही महाग क्रीम किंवा पावडरचा वापर आपण इथे करणार नाही. सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर गव्हाचं पीठ खाली तळाशी चिटकून बसेल. लो फ्लेमवर 2-3 मिनटं शिजवा. हे पहा, 2-3 मिनटं झालेली आहेत, दूधही छान घट्ट झालेलं आहे. आता गॅस फ्लेम ऑफ करूया, कारण थंड झाल्यावर हे अजूनच घट्ट होणार आहे. आता हे दूध थंड करायला ठेवूया. दूध छान थंड झालं आहे आणि पहिल्यापेक्षा खूप घट्टही झालेलं आहे. आता ह्या स्टेजला मी इथे घालत आहे 1 छोटा चमचा व्हॅनिला इसेन्स. आपण vanilla icecream बनवत आहोत तर व्हॅनिला फ्लेवर येण्यासाठी मी इथे व्हॅनिला इसेन्स घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही त्याच्याशिवायसुद्धा icecream बनवू शकता. आता हे थंड झालेलं मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेऊया.
हे मिश्रण मिक्सरमधून छान फिरवून घेतलेलं आहे, छान फुललेलं आहे. आता घ्या एक एअरटाईट कंटेनर किंवा कुठलाही बॉक्स घ्या, त्याच्यात हे पूर्ण मिश्रण घाला. आता यावर ice क्रिस्टल जमा न होण्यासाठी कुठलीही प्लास्टिक शीट, बटर पेपर किंवा फॉईलने कव्हर करा. आता या बॉक्सला 1.5 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवा. त्यानंतर आपण पुढली प्रोसेस करणार आहोत. 1.5 तास झालेला आहे. आता आईस्क्रीम सेमी फ्रीज झालेला आहे. आता घ्या ग्राइंडिंग जार, त्यामध्ये आईस्क्रीम टाकून छान फिरवून घेऊया. याला मी फिरवून घेतलं आहे. फिरवून घेतल्याने छान एअर बबल्स तयार होतात, त्यामुळे क्रीमीनेस आणि टेक्स्चर खूप छान येतं. आता पूर्ण मिश्रण पुन्हा त्याच बॉक्समध्ये घालून आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवूया. इथे मी एक गोष्ट सांगू इच्छिते की मी मिक्सरमधून 2 वेळा फिरवून घेतलं आहे, म्हणजे आईस्क्रीमला खूप छान क्रीमीनेस येतो, आईस्क्रीम हलकं होतं. आता तोच बटर पेपर वरून लावा, लीड लावा आणि याला फ्रीझरमध्ये ठेवूया 7 ते 8 तासांसाठी, किंवा तुम्ही ओव्हरनाईट पण ठेवू शकता, म्हणजे आईस्क्रीम छान तयार होईल. 7-8 तास झाले आहेत, आईस्क्रीम तयार झालं आहे. आता चेक करूया. परफेक्ट, आपलं vanilla icecream तयार झालं आहे. वर बबल्स दिसत आहेत ना, हेच इंडिकेशन आहे आपलं आईस्क्रीम सॉफ्ट क्रीमी झालेलं आहे. खूपच सोपं आहे हे असं दुधापासून आईस्क्रीम बनवायला. चला चमच्याच्या सहाय्याने असं आईस्क्रीमला काढूया. हे बघा, याचा टाईटनेस बघा, परफेक्ट आपलं vanilla icecream तयार आहे. टेक्स्चर बघूनच तुम्हाला कळलं असेल की आईस्क्रीम एकदम छान बनलं आहे. कुणी ओळखू शकणार नाही की हे आईस्क्रीम आपण गव्हाच्या पिठापासून दुधाने बनवलं आहे. तर कुठेही बर्फ जमा झालेला नाही. इथे मी एक टीप जरूर देणार आहे. बऱ्याच जणांची तक्रार असते की आईस्क्रीम तयार होत नाही. याचं कारण असं की साखर जर जास्त घातली तर आईस्क्रीम तयार व्हायला खूप जास्त वेळ लागतो. दुसरी टीप, मी जसं दोनदा मिक्सरमधून फिरवलं तसं शक्यतो दोनदा फिरवा. आईस्क्रीमला ice क्रिस्टल यायची बरीच कारणं असतात. या ठिकाणी आपण म्हशीचं दूध घेतलेलं आहे, त्यात फॅट कंटेंट जास्त असतं. जेवढं दूध घट्ट तेवढं आईस्क्रीम छान बनतं. दुसरी गोष्ट, सारखं सारखं फ्रीजचा दरवाजा उघडू नका किंवा खूप जास्त वेळ आईस्क्रीमला फ्रीझरमध्ये ठेवू नका, त्यामुळे आईस्क्रीमला क्रिस्टल्स येतात. आणखीन एक टीप, जसं मी बटर पेपरने कव्हर केलं आहे तसं तुम्ही जरूर कव्हर करा. या उपयुक्त टिप्स आहेत ज्याने तुमचं आईस्क्रीम 100% क्रीमी बनणार आहे. तर मी सांगितलेल्या प्रत्येक टिप्स अँड ट्रिक्स वापरून नक्की बनवा आणि बनवताना काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करून नक्की विचारा, मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेन. दुधापासून क्रीमी मार्केटसारखं आईस्क्रीम जरूर बनवा.
रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जरूर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.